तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज देवाभाऊ केसरी ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा आणि सुंदर बॉस हे सेमी पास झाले की नाही, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 4 मार्च 2025 आज आपल्याला देवाभाऊ केसरी हे मैदान पार पडताना दिसत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे आणि तेजाचा पैरा हा सुंदर बॉस सोबत आहे. तर तेजा आणि सुंदर हे गट क्रमांक 13मध्ये गटपास झाले आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. आणि आत्ताच आपल्याला तेज आणि सुंदर हे सेमी क्रमांक 5मध्ये पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये आपल्याला आटी आणि तटीची लढत पाहायला मिळाली. तर ह्या लढतीमध्ये सुंदर आणि तेजा यांची हार झालेली आहे. तर मग कोण झालं विजयी? तर ह्या लढतीमध्ये घरणिकाचा राजा आणि चिक्या हे विजयी झालेले आहेत आणि फायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर मित्रांनो, विठ्ठल नानांच्या तेजा आणि सुंदर बॉसची सेममध्येच हार झालेली आहे, पण काही हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच तेजा आणि सुंदर हे देखील कमबॅक करतील. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.